आज आपण बनवणार आहोत सिताफळ बासुंदी. त्यासाठी मी एक लिटर फुल फॅट मिल्क घेतलं आहे आणि ह्याला आपण दहा ते पंधरा मिनटं उकळून घेणार आहोत. दुधाला एकदा उकळी आली की आपण यामध्ये थोडंसं केशर टाकून घेऊया आणि जवळपास यामध्ये पाऊण लिटर दूध शिल्लक राहील एवढे हे आपण आटवून घेणार आहोत. दूध बऱ्यापैकी आपण आटवलेलं आहे. आता यामध्ये एक कप साखर ॲड करू. साखरेचं प्रमाण थोडं कमीच घ्यायचं आहे कारण सीताफळं गोड असतात, त्याच्यामुळे साखर आपण जास्त ॲड करणार नाही आहोत. एक लिटरसाठी एक कप साखर हे प्रमाण योग्य आहे. तुम्हाला हवं असेल अजून गोड तर तुम्ही थोडीशी साखर ॲड करू शकता. आणि आता आपण हे अजून एक साधारण पाच ते सहा मिनिटं अजून व्यवस्थित त्याला आटवून घेऊयात. दूध आता व्यवस्थित आटलं आहे. आता गॅस बंद करू आणि हे दूध रूम रूम टेम्परेचरला आपण थंड होऊन देऊयात. रूम टेम्परेचरला हे थंड झालं की मग यामध्ये आपण एक तीन सीताफळांचा पल्प आपण याच्यामध्ये ॲड करूयात. आता हे रूम टेम्परेचरला थंड झालेलं आहे. यामध्ये आपण सीताफळाचा पल्प ॲड करून घेऊ. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करू. आणि हे फ्रीजला सेट करून घेऊयात. आपली बासुंदी तयार आहे.